नमस्कार, OOAcademy Pune आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर अहमदनगर जिल्हा याचा निकाल लागलेला आहे. याचा निकाल आणि याचा कट ऑफ आपल्याला कळणार आहे. तो आपण पूर्ण प्रत्येक कॅटेगरीनुसार पाहणार आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. लक्षात ठेवा, अर्धवट उत्तरं या ठिकाणी व्हिडिओ बघू नका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार नाही. परत सॉरी, त्या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ पाहणं आवश्यक आहे, कारण कट ऑफ अजून लागला नाही. मात्र कट ऑफ किती गुणांवर या ठिकाणी लागत आहे हे आपण संपूर्ण या ठिकाणी बघत आहोत. तर या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी OOAcademy तर्फे येथे टोटल एकूण सहा जागा आहेत. एकूण सहा जागा आहेत, त्या सहा जागांचा पूर्ण कट ऑफ पाहणार आहे. तत्पूर्वी OOAcademyची या ठिकाणी आपली रेग्युलर बॅच या ठिकाणी सुरू आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये पाचशे वीस पदांसाठी भरती, तसंच या ठिकाणी अंतर्गत जवळपास तीनशे पदांची भरती, अशी या ठिकाणी साडेआठशे पदांची भरती येणार आहे. या पाचशे वीस पैकी जे सरळ सेवेसाठी कोणीही परत अर्ज भरू शकतो, मात्र ती जाहिरात या महिन्यातच येईल किंवा पुढच्या महिन्यात येईल हे सांगता येत नाही. पॉसिबल असेल तर निवडणूकच्या अगोदर येईल, पॉसिबल नसेल तर निवडणूकच्या नंतर येईल. या गोष्टीचं भान ठेवून OOAcademyनं आपली पंधरा ऑगस्ट निमित्त या ठिकाणी पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर बॅच आपण या ठिकाणी दिली होती. ती लोकांपर्यंत आपण पोहोचलो नाही किंवा त्या परीक्षा वाढत जातात, त्यामुळे तुम्हाला नेहमी नेहमी फी द्यायची गरज पडू नये म्हणून एक वर्षासाठी आपण ही जी ऑफर आहे ही परत आपण वाढवलेली आहे. या दोन तीन दिवसामध्ये आपण या बॅचची जी ऑफर आहे तिचा लाभ घ्यायचा आणि पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर जॉईन करायचा. आता या ठिकाणी तसंच काही जणांना वन शॉट मध्ये या ठिकाणी जर सुपरवायझर व्हायचं असेल तर या ठिकाणी मेंटरशिप, पर्सनल गायडन्सची मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स मिळणार आहे वन टू वन. बरेच लोक पाच पाच सात सात वर्षाले तयारी करतात, मात्र पाच मार्क दहा मार्क या ठिकाणी आता तुम्ही रिझल्ट बघणारा बरेच विद्यार्थी दहा मार्क वीस मार्काच्या फरकानं या ठिकाणी त्यांचा रिझल्ट जाणार आहे. तर तो रिझल्ट जाण्यापेक्षा या ठिकाणी पर्सनल गायडन्स असतं तर दहा ते वीस प्रश्न प्रश्न पाच ते दहा प्रश्न जर या ठिकाणी पाच प्रश्न म्हणजे दहा गुण, म्हणजे या ठिकाणी निश्चितच त्या दहा ते वीस गुणांचा त्यांचा फायदा झाला असता, आज त्यांना ही पोस्ट भेटली असती. त्यामुळे आपण त्या मेंटरशिप बॅच बद्दल सुद्धा विचार करू शकता. या ठिकाणी नंतर पस्तावल्यापेक्षा अगोदर या ठिकाणी आपण सर्व तयारीत राहिलेलं बरं. तर आता बघूया या ठिकाणी किती रिझल्ट लागलेला आहे. बाकी तुम्हाला या ठिकाणी ही पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी टेलिग्राम चॅनल आहे at the rate double academy, या टेलिग्राम चॅनलला तुम्ही करू शकता किंवा OOAcademy Pune नावाचं आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. ज्यांना या ठिकाणी काही प्रश्न असतील त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा. लक्षात ठेवा, पंचवीसशे रुपयामध्ये ही ऑफर आहे. तीन महिन्याची फीस तशी दोन हजार रुपयेच आहे.
तर बघूया आपण आता या ठिकाणी हा जो रिझल्ट आहे तो किती गुणांवर या ठिकाणी आलेला आहे. सॉरी, अहमदनगर अंगणवाडी रिझल्ट या ठिकाणी टोटल दोनशे गुणांचा पेपर होता. जवळपास दोनशे विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय झालेले आहेत, नव्वद प्लस. आपण बघूया कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर बघा, पहिलं आपण बघूया या ठिकाणी खुल्या गटाची फक्त एक जागा आहे. किती आहे? खुल्या गटाची एक जागा आहे आणि बेसाची एक जागा आहे. तर खुल्या गटाची एक जागा आहे ती या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे चैत्राली कटारिया यांचं. त्यांना एकूण एकशे अडुसष्ट गुण आहेत. किती? एकूण एकशे अडुसष्ट गुणांवर त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. चैत्राली त्यांचं हार्दिक अभिनंदन करा आणि ज्यांचं सिलेक्ट झालेलं आहे अशांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक अभिनंदन, कारण की तुम्ही आता झालेले आहे सुपरवायझर, आता तुम्ही साधे व्यक्ती राहिलेले नाही. त्यामुळे सगळ्यांनी आपले फोटो सुद्धा मला पाठवून द्यायचे आहेत, जेणेकरून आमचं तुमचा यथोचित सत्कार केला जाईल. तुम्हाला घरपोच कार्यक्रम जेव्हा जेव्हा असते तेव्हा तेव्हा निमंत्रण पाठवता येईल. नंबर आता या ठिकाणी खुल्या गटाची जागा गेलेली आहे ईडब्ल्यू एस वाले व्यक्तींकडून. बघा या ठिकाणी हे सर्व ईडब्ल्यू एस वाले यांनी अभ्यास खूप केला, मात्र यांचं सिलेक्शन खुल्या गटातून होऊ शकलं नाही. बघूया आता पुढची एक जागा जी आहे आर्थिक दुर्बल घटक, दोन जागा आहेत. किती आहेत? दोन जागा आहेत. तर त्या ठिकाणी दोन पैकी दोन्ही जागा समांतर आरक्षण सोडून आहे या ठिकाणी, त्यामुळे जे पहिले दोन आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. जसं की पूजा नारायण जाधव आणि सोनाली कुंजेकर यांचं सिलेक्शन झालेलं आहे. दोघांचाही कट ऑफ एकशे छप्पन लागलेला आहे. लक्षात ठेवा, ईडब्ल्यू एस चा कट ऑफ किती लागलेला आहे? एकशे छप्पन. ह्या ज्या तीन नंबरच्या मॅडम आहेत सायली शेळके यांना एकशे छप्पनच मार्क आहेत, मात्र त्यांचं वय कमी असल्यामुळे त्या दोघांचं नाव वर आलेलं आहे. काय झालेलं आहे? त्या दोघांचं नाव वर आलेलं आहे, लक्षात ठेवा. यांना तेवढे गुण मिळून सुद्धा यांचं सिलेक्शन झालेलं नाही. हा, नशिबानं वर कोणी जर त्या ठिकाणी जॉईनिंग नाही केलं तर मात्र त्यांचं सिलेक्शन असू शकतं. ठीक आहे, परंतु एवढी मोठी पोस्ट कोणीही लवकर सोडत नाही. जर ते मोठ्या पदावर असतील तर मात्र सोडू शकतात, पण सुपरवायझर पेक्षा वरचं पद जर म्हटलं तर राज्यसेवेचंच आहे. तलाठ्यासाठी सुद्धा कोणीही पद सोडणार नाही, कारण की तलाठी गट क चं पद असून त्याचं या ठिकाणी जे बेसिक आहे ते खूप कमी आहे. एस थर्टीन आहे, ते एस एट आहे. ठीक आहे, या ठिकाणी हे जे सर्व ईडब्ल्यू एस वाले आहेत एकशे चोपन्न, एकशे बावन्न यांना दोन दोन चार चार मार्क्स जर मिळाले असते, पर्सनल गायडन्स घेतलं असतं तर नक्की यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं असतं. तर पुढची जागा बघूया आपण आता. खुला बघितला आपण, खुलाचं या ठिकाणी एकशे अडुसष्ट कट ऑफ लागलेला आहे. ईडब्ल्यू एस चा एकशे चोपन्नचा कट ऑफ लागलेला आहे, सॉरी एकशे छप्पनचा कट ऑफ लागलेला आहे. तुम्हाला मी नेहमी सांगत होतो की कट ऑफ हा एकशे छप्पनच्या खाली, एकशे पन्नासच्या खाली लागतच नाही नेहमीच. नंतर आता आहे अनुसूचित जमाती, म्हणजे या ठिकाणी S T, S T candidate आहे. एस टी कॅन्डिडेटच्या दोन जागा आहेत. तर आता आपण बघूया एस टी कॅन्डिडेटचा कट ऑफ हा किती लागलेला आहे.
आपण बघत आहे या ठिकाणी एस टी कॅन्डिडेटच्या दोन जागा आहेत. तर एस टी कॅन्डिडेटला किती गुण, हा इथं मिळाले आपल्याला एस टी कॅन्डिडेट. बघा इथं ओपन वाले तर त्या पहिल्या पहिल्या दहा मध्ये पण कोणी आलेलं नाही. ओपन वाले, ओपनची जागा सुद्धा ईडब्ल्यू एस ने घेतली. इथं एस टी कॅन्डिडेट दोन आहेत, ते रसिका रसिका गोडे आणि प्रेरणा मडके. रसिका गोडे आणि प्रेरणा मडके यांचं सिलेक्शन झालेलं आहे एकशे बत्तीस गुणांवर. विचार करा, काही जिल्ह्यामध्ये यांचा कटऑफ एकशे बारा लागला, कुठे एकशे अठरा लागला, मात्र इथं एकशे बत्तीस गुणांवर लागलेला आहे. एका ठिकाणी तर एस सी कॅन्डिडेटचा जो कटऑफ आहे तो O B C, E W S, N T B, N T C यांच्यापेक्षा सुद्धा जास्त लागलेला आहे. त्यामुळे कास्टचं तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला वाटत असेल आपली कास्ट कमी आहे तर कमी लागणार, असं कधीही होत नाही, लक्षात ठेवा. तर या ठिकाणी एस टी कॅन्डिडेटचा जो कटऑफ आहे किती लागलेला आहे, एकशे बत्तीस लागलेला आहे. तर अशा प्रकारे आपण रिझल्ट बघितलेला आहे. बाकीचे लोक लोक या ठिकाणी पाच पाच दहा दहा मार्कांनी या ठिकाणी कमी असून त्यांचं काही उपयोग झाला नाही. सगळ्यांना बेटर लक. नेहमी आता पुढची जाहिरात येईल त्यावेळेस अजून जोशमध्ये अभ्यास करा, नोट्स वापरा, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी बॅच जॉईन करा आणि ज्यांना मेंटरशिप पॉसिबल असेल त्यांनी मेंटरशिप जॉईन करा. येथे मी थांबतो, धन्यवाद. ही फाईलसाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि नेहमीच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.